शिवरायांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या Prashant Koratkarचा जामीन अर्ज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं फेटाळून लावलेला आहे आणि त्यामुळे Prashant Koratkarचा मुक्काम न्यायालयीन कोठडीतच असणार आहे. कोरटकरला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून त्यानं जामिनासाठी अर्ज केला होता. दरम्यान महाराजांवर बोलणारा बाहेर आला तर समाजात वेगळा संदेश जाईल असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी कोर्टात केला. तर Prashant Koratkar हा शिवभक्त आहे, त्यानं फोन जमा केला आहे, त्यामुळे त्याला जामीन द्यावा असा युक्तिवाद कोरटकरचे वकील सौरभ घाग यांनी केला होता.
सदरची त्यांनी जी वक्तव्य केलेली आहेत ती अत्यंत लांछनास्पद आहेत आणि म्हणजे आपलं दैवत आहे ते आणि दैवताविरुद्ध जर असं जर कोणी बोलत असेल तर ते नक्कीच गंभीरतेने घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जी स्टेटमेंट्स केलेली आहेत ती इतकी द्वेष पसरवणारी आहेत की जे आतापर्यंत दोन समाज शांततेने राहत होते, कदाचित ह्याच्या पुढे त्याचे काय परिणाम होतील किंवा ह्याच्यामुळे द्वेष निर्माण होईल आणि पुढे समाजातली शांतता भंग होईल, हे खूप ह्याचे चान्सेस आहेत.
तर कोर्टात नेमका काय युक्तिवाद झाला पाहूयात. सूर्यकांत पवार सरकारी वकील आहेत, त्यांनी महाराजांचे बायोलॉजिकल फादर कोण असा प्रश्न आरोपी विचारतो असं या ठिकाणी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलं आणि ही बाब खूप गंभीर असल्याचं म्हटलं. अशा वक्तव्यामुळे समाज स्वास्थ्य बिघडू शकतं असंही सूर्यकांत पवारांनी निदर्शनास आणून दिलं. आरोपीला जामिनावर सोडलं तर पळून जाण्याची शक्यता असल्याचंही सूर्यकांत पवारांनी म्हटलं. महाराजांवर बोलणारा बाहेर आला तर समाजामध्ये वेगळा संदेश जाईल. तर सौरभ घाग कोरटकरचे वकील आहेत, त्यांनी आरोपी हे शिवभक्त आहेत असा दावा केला. रायगडवर जाऊन शिवाजी महाराजांना अभिवादन केल्याची पोस्ट आहे असं त्यांनी म्हटलंय. फोन जमा केलाय त्यामुळे कोरटकरला जामीन द्यावा अशी मागणी सौरभ घाग यांनी केली. तर मीडिया ट्रायलमुळे कोरटकरचा मानसिक छळ होतोय असा दावा या सौरभ घाग यांनी केलाय. तर असीम सरोदे तक्रारदारांचे वकील आहेत, त्यांनी या प्रकरणाचा संपूर्ण तपास अद्याप संपलेला नाही, कोरटकरला मदत केलेल्यांची समोरासमोर बसवून चौकशी करा अशी मागणी माननीय न्यायालयापुढे केली. तसंच शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची हेतुपूर्वक बदनामी केली असल्याचं देखील असीम सरोदेंनी म्हटलंय.